नमस्कार. आज आपण एका मोठ्या राजकीय घराण्याच्या वारसदाराबद्दल बोलणार आहोत, म्हणजे ज्याचं नाव लैंगिक अत्याचाराच्या गंभीर आरोपांमुळे चर्चेत आलं.
हो, माजी पंतप्रधान HD. Deve Gowda यांचे नातू.
अगदी. कर्नाटकचे माजी खासदार प्रज्वल रेवण्णा यांच्या प्रकरणावर आज आपण जरा सविस्तर चर्चा करूया.
नक्कीच.
आपल्याकडे राजकीय वारसा आणि लैंगिक अत्याचाराचा कलंक, प्रज्वल रेवण्णाच्या पतनाची कहाणी या नावाचा एक लेख आहे, जो या प्रकरणातले महत्वाचे तपशील समोर आणतो.
हो, आणि यातून बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतात.
आपला उद्देश आहे की या प्रकरणातल्या मुख्य घटना काय होत्या, पुरावे कसे समोर आले आणि त्याचे काय परिणाम झाले, हे सगळं समजून घेणं.
बरोबर.
चला तर मग या प्रकरणाच्या खोलात जाऊया.
सुरुवात करूया.
हे प्रकरण कधी सुरू झालं? म्हणजे एप्रिल 2024 मध्ये, बरोबर? ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळात.
हो, अगदी. हासनमध्ये म्हणजे स्टेडियम, बस स्टॉप अशा ठिकाणी हजारो पेनड्राईव्ह सापडले.
हजारो! आणि त्यात काय होतं?
असं म्हणतात की प्रज्वल रेवण्णाच्या कथित लैंगिक कृत्यांचे जवळपास 3000 व्हिडिओ क्लिप्स होते त्यात.
बापरे, 3000 क्लिप्स! सुरुवातीला तर हे सगळं राजकीय षडयंत्र वाटलं असेल, नाही का?
नक्कीच. निवडणुकीच्या ऐन तोंडावर असं काहीतरी बाहेर येणं म्हणजे संशय तर येणारच. विरोधकांनी बनावट व्हिडिओ पसरवल्याचा दावा पण झाला होता.
पण मग?
पण जेव्हा प्रज्वल म्हणजे आरोपी देश सोडून जर्मनीला गेला ना, तेव्हा प्रकरणानं एकदम वेगळं वळण घेतलं, गंभीर वळण.
हो, म्हणजे हे फक्त राजकीय आरोप नाहीत हे स्पष्ट झालं.
अगदीच.
आणि मग 28 एप्रिलला एका महिलेने तक्रार दाखल केली प्रज्वल आणि त्याचे वडील HD. Revanna यांच्या विरोधात.
हो, ती त्यांच्याकडेच घरी कामाला होती. 47 वर्षांची महिला.
तिचं म्हणणं होतं की 2021मध्ये म्हणजे लॉकडाऊनच्या काळात तिच्यावर दोन वेळा अत्याचार झाला.
आणि तिला व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी पण दिली होती म्हणे.
हो, पण हे पेनड्राईव्ह प्रकरण बाहेर आल्यामुळे तिला बोलायला धीर आला.
या तक्रारीनंतर मग कर्नाटक सरकारने लगेच स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम म्हणजे SIT नेमली.
SIT.
हो, तपास सुरू झाला, पण प्रज्वल परदेशात होता, त्यामुळे सुरुवातीला थोडा अडथळा आला.
तो परत कधी आला?
31 मे रोजी. परत आल्यावर त्याला बंगळुरू विमानतळावरूनच अटक झाली.
अच्छा. आणि मग तपासात काय समोर आलं?
ते तर खूपच धक्कादायक होतं. म्हणजे 50हून अधिक महिलांनी छळाचे आरोप केले.
50पेक्षा जास्त.
हो, त्यातल्या 12 जणींनी लैंगिक अत्याचाराची माहिती दिली आणि 4 प्रकरणात तर गुन्हे पण दाखल झाले. म्हणजे एका तक्रारीने किती मोठी साखळी उघड झाली बघा.
खरंय. मग न्यायालयात खटला सुरू झाला, पण घटना घडून 4 वर्ष झाली होती. पुरावे गोळा करणं हे SITसाठी मोठं आव्हान असणार.
नक्कीच, खूप मोठं आव्हान. त्यांना पीडितेवर अत्याचार झाल्याचा एक व्हिडिओ मिळाला, ज्यात ती रडताना आणि विरोध करताना दिसत होती.
पण व्हिडिओत प्रज्वलचा चेहरा स्पष्ट नव्हता असं ऐकलं?
हो, चेहरा स्पष्ट नव्हता, पण फॉरेन्सिक तपासणी झाली.
त्यात व्हिडिओतील व्यक्तीच्या शरीराचे भाग आणि प्रज्वलचे फोटो ते जुळले.
अच्छा.
पण खरा कळीचा मुद्दा तो ठरला DNA चाचणीचा.
DNA 4 वर्षानंतर?
हो, हे खरंच अविश्वसनीय आहे. पण पीडितेच्या कपाटात ठेवलेल्या साड्या आणि तिच्या अंतर्वस्त्रांवर 4 वर्षांनंतरही वीर्याचे डाग सापडले.
अरे देवा!
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की त्यातून जो DNA मिळाला ना, तो प्रज्वलच्या DNAशी तंतोतंत जुळला.
म्हणजे हा तर अगदी निर्णायक पुरावा ठरला असणार.
अगदी वैज्ञानिक पुरावा. इतक्या वर्षांनंतर असा पुरावा मिळणं हे खटल्याला एकदम निर्णायक वळण देणारं ठरलं.
आणि मग याच पुराव्यांच्या आधारावर निकाल लागला.
हो, 100पेक्षा जास्त साक्षीदार होते, 180 कागदोपत्री पुरावे होते आणि ह्या सगळ्याच्या आधारावर 1 ऑगस्ट 2025 रोजी विशेष न्यायालयाने प्रज्वलला दोषी ठरवलं.
शिक्षा काय सुनावली?
2 ऑगस्टला न्यायाधीश संतोष भट यांनी जन्मठेप आणि 10 लाख रुपयांचा दंड ठोठावला.
जन्मठेप. शिक्षा सुनावण्यापूर्वी प्रज्वल काही म्हणाला का?
हो, तो म्हणाला की माझी एकच चूक होती, ती म्हणजे इतक्या कमी वयात झालेली माझी राजकीय प्रगती.
पण न्यायालयाने या म्हणण्याला फारसं महत्त्व दिलं नाही असं दिसतंय.
नाही, अजिबात नाही. निकालाने देवेगौडा कुटुंबाच्या प्रतिष्ठेला मात्र मोठा धक्का बसलाय हे निश्चित.
हो, कारण प्रज्वलचे वडील HD Revanna आणि भाऊ सूरज रेवण्णा यांच्यावरही आरोप आहेत ना?
बरोबर. त्यामुळे कुटुंबात एक प्रकारची अस्वस्थता आहे. अर्थात प्रज्वलचे काका आणि केंद्रीय मंत्री HD Kumaraswamy
त्यांनी काय भूमिका घेतली?
त्यांनी म्हटलं की ज्याने चूक केली त्याला फळ भोगावे लागेल. म्हणजे त्यांनी स्वतःला आणि कुटुंबाला यापासून थोडं वेगळं ठेवण्याचा प्रयत्न केला. राजकीयदृष्ट्या ते गरजेचंही होतं कदाचित.
तरी एक गोष्ट आहे, लोकसभा निवडणुकीत पराभूत झाला तरी प्रज्वलला 6 लाखाहून अधिक मतं मिळाली होती.
हो ना?
यातून हासनमध्ये त्या कुटुंबाचा प्रभाव किती खोलवर रुजलेला आहे हे दिसतं की नाही?
अगदी बरोबर. हाच तर मोठा विरोधाभास आहे. एका बाजूला इतके गंभीर आरोप, शिक्षा आणि दुसऱ्या बाजूला एवढा मोठा जनाधार.
त्यामुळेच आता तिथे राजकीय वारसा कोण चालवणार ही चर्चा सुरू झाली आहे म्हणे.
निखिल कुमार स्वामींचं नाव घेतलं जाते.
हो, चर्चा तर होणारच, पण या निकालाने एक मोठा संदेश नक्की दिलाय.
तर आपण या संपूर्ण प्रकरणात पाहिलं की कसा राजकीय वारसा, सत्तेचा गैरवापर, ते धक्कादायक पेनड्राईव्ह प्रकरण,
एका महिलेचं धाडस.
हो, तिचं धाडस, वैज्ञानिक पुराव्यांची शक्ती आणि शेवटी न्यायालयाचा महत्त्वाचा निकाल.
हे प्रकरण म्हणजे सत्तेचा कसा गैरवापर होऊ शकतो आणि व्यवस्थेला कसा आव्हान दिलं जाऊ शकतं याचं एक उदाहरण आहे.
पण दुसरी बाजू पण आहे.
अगदी. पीडितेचं धैर्य, तपास यंत्रणांनी केलेलं काम आणि वैज्ञानिक पुराव्यांच्या आधारावर मिळालेला न्याय हे आपल्या लोकशाहीवरचा विश्वास वाढवणार आहे.
याने फक्त पीडितांनाच नाही, तर भारतीय राजकारणातली जी घराणेशाही आहे आणि त्यातून ज्या विकृती येतात त्यावर पण एक महत्त्वाचं भाष्य केलं आहे.
तर खरंय.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो.
तो म्हणजे एका बाजूला राजकीय घराण्यांचा इतका खोलवर रुजलेला प्रभाव आहे, जो अशा गंभीर आरोप आणि शिक्षेनंतरही मतदारांच्या पाठिंब्यातून दिसतो.
हो.
आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा असे गंभीर गुन्हे घडतात, तेव्हा उत्तरदायित्वाची आणि न्यायाची गरज असते. आपला समाज या दोन्हींमध्ये समतोल कसा साधणार, हा प्रश्न विचार करण्यासारखा.